छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणादायक कथा, वचनबद्धतेची महती. छत्रपती शिवाजी महाराजांची जीवनगाथा एक अटल वचनबद्धतेची गाथा आहे. त्यांचा प्रत्येक निर्णय, प्रत्येक कृती हे त्यांच्या वचनाची पावती होती. एक कथा अशी आहे जी महाराजांच्या वचनबद्धतेच्या अपूर्व उदाहरणांची आहे. महाराजांचा एक सखा बळवंतराव किल्ल्याच्या संरक्षणासाठी अत्यंत निष्ठावंत होता. एके दिवशी किल्ल्याच्या आसपास काही शत्रूंचा प्रवेश होणार असल्याची माहिती मिळाली. बळवंतरावाने महाराजांना सांगितले की, महाराज, शत्रू किल्ल्याच्या जवळ येत आहे. किल्ल्याची सुरक्षा धोक्यात आहे. माझ्या नेतृत्वाखाली आपण लवकरच त्याचा मुकाबला करू शकतो. शिवाजी महाराजांनी त्यांना उत्तर दिले, बळवंत, तू किल्ल्याच्या सुरक्षेसाठी निशंक आहेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव. किल्ल्याची सुरक्षा जितकी महत्वाची आहे तितकीच माझ्या वचनाचीही महत्वाची आहे. मी आणि तू किल्ल्याची सुरक्षा करूच, पण कधीही आपल्या वचनाचा त्याग करू नकोस. बळवंतराव थोडासा आश्चर्यचकित झाला. त्याने महाराजांच्या वचनाच्या महत्वाबद्दल विचारले, महाराज, आपले वचन काय आहे? महाराज हसत सांगू लागले, तुम्हीच म्हणाला की किल्ल्याची सुरक्षा महत्वाची आहे, पण त्यापेक्षा महत्वाची गोष्ट आहे, एकदा जर आपण शत्रूच्या खूप जवळ पोहोचलो तर त्या किल्ल्याची सुरक्षा रक्षण केली तरी त्यांच्या बाहेर असलेल्या शहाण्या लोकांना हानी पोहोचवायला नको. आपले वचन आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण आपल्या लोकांना दुखवणार नाही आणि शत्रूच्या धाडसापुढे न झुकता त्यांना आपल्या सामर्थ्याचा प्रत्यय दाखवणार आहे. बळवंतरावाला एकदम समजले. त्याने एक चांगली योजना आखली, ज्यामध्ये किल्ल्याच्या बाहेरून शत्रूंचा मुकाबला करत असताना त्याने आपल्या लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी सर्वतोपरी काळजी घेतली. त्यामुळे किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी त्याने केलेले धाडस आणि महाराजांच्या वचनबद्धतेचा आदर्श लोकांमध्ये आणि शत्रूमध्ये एकच संदेश देत होता: जिंकण्याचा खरा मार्ग न्याय आणि वचनबद्धतेने असतो. किल्ला शत्रूंनी घेतला नाही आणि शिवाजी महाराजांच्या वचनाच्या आस्थेने लोकांनी सुरक्षितता आणि न्यायाचं महत्त्व अनुभवले. बळवंतरावाने एकच गोष्ट शिकली, वचनाची महती सर्वश्रेष्ठ आहे. ही कथा आपल्याला शिकवते की एकदा दिलेले वचन पार करणं हे केवळ विश्वासच निर्माण करत नाही, तर जीवनातील प्रत्येक गोष्टीमध्ये न्याय, समर्पण आणि कर्तव्याची प्रचिती देतं. शिवाजी महाराजांनी वचनबद्धतेचा आदर्श आपल्याला दिला आहे.
की आपले शब्द आणि कृत्य यामध्ये असलेली विश्वसनीयता कधीही हरवू नये. शिवाजी महाराजांच्या वचनबद्धतेचा आदर्श आपल्याला आयुष्यभर प्रेरणा देतो.